खंडोबाचे नवरात्र याबद्दल आपण थोडी माहिती ऐकूया. अनादिकालापासून मणी व मल्ल या दैत्यांचा संहार करण्यासाठी साक्षात शंकराने मार्तंड म्हणजेच खंडोबा रूपाने अवतार घेतला. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून चंपाषष्ठीपर्यंत या काळात खंडोबाचे नवरात्र बसवण्याचा कुलधर्म अनेक ठिकाणी दिसून येतो. ब्रह्मांड पुराणात मल्हारी महात्म्य सांगितल्यानुसार चंपाषष्ठी रविवारी आल्यास तिचे अतिविशेष महत्त्व सांगितले आहे. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीपर्यंत असल्याने या काळास षडरात्र असेही म्हणतात. याची प्रमुख अंगे म्हणजे देवतास्थापन, मालाबंधन, तळी, आरती, जागरण, गोंधळ, खोबरे भंडार उधळणे इत्यादी आहेत. आपापल्या कुळाचारानुसार मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून खंडोबाच्या टाकाची पूजा करून तो ताम्हणामध्ये विड्याच्या पानावर ठेवावा. चंपाषष्ठीपर्यंत रोज मालाबंधन करावे. घटस्थापनेची प्रथा असल्यास घटस्थापना करून त्यावर 5 विड्याच्या पानांची माळ सोडावी. या काळात अखंड तेलाचा नंदादीप तेवत ठेवावा. या 6 दिवसांच्या कालावधीत स्थापन केलेल्या खंडोबाचा टाक हलवू नये. प्रथेनुसार बसता उठता किंवा रविवारी तळी भरावी. दररोज पुढील मंत्र म्हणून खंडोबास भंडारा वाहावा. मुनीनां सप्तकोटीनां वरदं भक्तवत्सलं दुष्टमर्दनदेवेशं वंदेहं म्हाळसापतिं. याप्रमाणे खंडोबाचे नवरात्र स्थापन करावे. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीस बाजरीच्या पिठाचे 5 दिवे व 2 मुटके ताम्हणात घेऊन देवास त्या पंचारतीने ओवाळावे. आरती झाल्यावर देवघरात बाजरीची रास करून त्यावर ठेवावे. चंपाषष्ठीस खंडोबाची पूजा करून त्यास वांग्याचे भरीत व रोडगा म्हणजेच बाजरीच्या पिठात वांग्याचे भरीत, कांद्याची पात व दूध घालून केलेली दामटी यांचा नैवेद्य दाखवावा. काही ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे.
ज्यांचे घरी खंडोबाच्या नवरात्रात 6 दिवसांची उपवासाची प्रथा आहे त्यांनी नैवेद्याचे भक्षण करूनच उपवास सोडावा. या दिवशी कुत्रा, घोडा यांना घास द्यावा. या काळात मल्हारी कवच, मल्हारी सहस्रनाम, मल्हारी महात्म्य यांचे यथाशक्ती पठण करावे किंवा श्रवण करावे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. शक्य असल्यास नमो भगवते मणिमल्हारये खंडराजाय नमः किंवा ओम मार्तंडाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त रुद्राक्षाच्या माळेवर जप करावा. आपापल्या कुलधर्म कुलाचाराप्रमाणे खंडोबाचे नवरात्र करावे. धन्यवाद.